पल्लवी आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तेहर दिल से स्वागत करती हूँ ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी शिरडी सूरत नासिक सोलापुर बेंगलोर इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करे शेयर करें और लाइक करे कोल्हापुरातील गोंधळी वस्ती येथे शनिवारी दुपारच्या सुमारास अचानकपणे शॉर्ट सर्किटमुळे आग लागली सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नसून आगीमुळे घरातील सर्व वस्तू मात्र जळून खाक झाल्या आहेत यात अंदाजे एक लाखांचे नुकसान झाले असल्याची माहिती मिळत आहे अत्यंत गरीब परिस्थितीत जीवन जगणारे वाघमारे परिवार या आगीमुळे घरातील संसार उपयोगी सर्व वस्तू व्यापाराच्या साड्या जळून खाक झाल्या त्यामुळे आपत्ती व्यवस्थापनाने याकडे लक्ष देऊन मनपा आयुक्तांनी वाघमारे परिवाराला नुकसान भरपाई म्हणून आर्थिक मदत मिळवून द्यावी अशी मागणी रुग्णसेवक रुपेश कुमार भोसले यांनी केली अचानक झालं घर बंद होत भाऊ फिरायला गेले ते भांडे विकायला दरवाजा मी फोडून काढले काढून सर्व विजवा विजवी केलं घरगुती सामान सर्व जाऊन गेलं लाख रुपयापर्यंत नुकसान झालं आग लागली तुम्हाला कसं कळलं शेजारचे बोलले आम्हाला फोन लागला म्हणून आम्ही आलो आम्ही आहे ते तिकडे राहतो बस आता ज्या ठिकाणी साधारणतः बोलव्यवस्थेमधील अशोक वाघमारे यांचे चिरंजीव रवी वाघमारे व त्यांचे कुटुंब आज आज आपल्या पोटासाठी फळगे भरण्यासाठी दिवसभर आपल्या गावोगावी जाऊन त्या ठिकाणी व्यापार करण्याचा व्यवसाय करत असतात या ठिकाणी वस्तीमधील आपल्या स वा रवी वाघमारे यांच्या घराला कुलूप असताना शॉर्ट सर्किट झाल्यानंतर झाल्यामुळे आगीचं तांडव त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं आणि कशाचा धूर येतो म्हणून त्यांचे चुल भाऊ त्या ठिकाणी पळत येऊन ते, ते कुलूप तोडून आतपासून तर काय त्या ठिकाणी सर्व अस्तविस्त वस्तू पडलेली जळून खास झालेली वस्तू खा त्या ठिकाणी त्यांना निदर्शन आले तर या ठिकाणी अग्निशमक दलाला फोन केल्यानंतर त्या ठिकाणी तातडीने अग्निशमकची वा गाडी येऊन त्या ठिकाणी अग्निशोमाची लोकं येऊन पाण्याची आग विजवली पाणी मारून त्यानंतर एम एस सी बीचे फोन केले असता एम एस बीचे लोकांनी तातडीने येऊन तिथं लाईटची व्यवस्था बंद केली आणि मोठा होणारा अनर्थ त्या ठिकाणी टळलेला आहे आणि अत्यंत गरीब परिस्थितीच्या बिकट परिस्थिती हाल करणाऱ्या लो लोकांना ही घटना घडल्यानंतर गरीब परिस्थितीमध्ये ते, ते फोटबरत असतात अशा लोकांचा जो वर्षभराचा जो कमाई असतो त्या ठिकाणी जळून खाक झालेला आहे आणि या ठिकाणी त्यांचं नव्वद ते एक लाखापर्यंत नुकसान झालेलं आहे मी महापालिकेच्या आयुक्तांना आपत्ती व्यवस्थांना देखील विनंती विनंती करतो की त्यांनी त्यांच्या कुटुंबाकडे पाहून त्यांच्या आर्थिक परिस्थिती पाहून त्याचं नुकसान पाहून आर्थिक मदत मिळावी अशी मी ऐकसाहेबांना आणि आर्थिक आपत्ती व्यवस्थापनाला मी विनंती करतो